वडवणी येथील कोर्टातच सरकारी वकिलाची गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. वडवणी या तालुक्याच्या ठिकाणी न्यायालयात असलेले सहाय्यक सरकारी वकील व्ही. एल. चंदेल यांनी कोर्टातच खिडकीच्या गजाला सत्काराच्या शालने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. वडवणी या ठिकाणच्या तालुका न्यायालयात सेवेत कार्यरत असणारे सहाय्यक सरकारी वकील व्ही. एल. चंदेल हे कोर्टामध्ये आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी कामकाजासाठी आले होते. त्यांनी कोर्टातच खिडकीच्या गजाला सत्कारासाठी असलेल्या शालने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे उघडकीस आले आहे. व्ही. एल. चंदेल हे परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्याचे रहिवासी असल्याचे समजते. वडवणी येथील तालुका न्यायालयात दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी ते सेवेत दाखल झाले होते. त्यांची MPSC through सरळ भरती झाली होती. ते वडवणी शहरातच वास्तव्यास होते. आज सकाळी ते न्यायालयात आल्यानंतर त्यांनी आत्महत्या केल्याचे उघडकीस आले आहे. सकाळी 10 ते 10:30 वाजता सदर घटना घडल्याचे समजते. वडवणी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा वगाडे यांनी घटनास्थळी भेट दिली व घटनेची माहिती वरिष्ठांना कळवली. तितक्याच तातडीने अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके यांनी या घटनास्थळी दाखल झाल्या. सदर घटनेची आपल्या पोलिसामार्फत पंचनामा झाल्यानंतर श्री चंदेल यांचे शव सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले. पोलिसांनी सदर घटनेची माहिती नातेवाईकांना दिल्याचेही.